नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आजचा थोडा वादग्रस्त विषय आहे बरं का, अर्थात ब्राह्मणांचा. ब्राह्मण हा शब्द ऐकला की तिथं वाद आलाच. थोडंसं इतिहासात डोकावलं तर महाराष्ट्राचा राजकीय इतिहास हा ब्राह्मण द्वेषानं ओतप्रोत भरला आहे. ब्राह्मणाला शिव्या द्या आणि मतं मिळवा, ब्राह्मणाप्रमाणेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शिव्या द्या की अन्य सर्व जाती एकत्र येतात. असं काहीसं राजकारण महाराष्ट्रात होत होतं किंवा तसं पेरलं गेलं होतं. त्याला आता काही अंशी आळा बसलाय हे आपल्या लक्षात आलं असेल. महाराष्ट्रात देवेंद्र युगाचा प्रारंभ हा हिंदुत्ववादी विचारांचा आरंभ तर आहेच, पण हा sharad pawar साहेबांच्या जातीयवादी राजकारणाचा अंतसुद्धा आहे असं मला वाटतं. हा uddhav thakareंच्या द्वेषी राजकारणाचा अंतसुद्धा आहे बरं का. हिंदूमध्ये किंवा हिंदू मतांमध्ये फूट पाडणाऱ्या काँग्रेसच्या अर्बन नक्षली राजकारणाचा हा अंत म्हणावा लागेल. मुख्य म्हणजे हा विकाऊ मीडियासाठी मोठा धक्का आहे किंवा त्यांना चपराक आहे. हे ब्राह्मणा, तू दुष्ट राजांना कडक शासन देण्यासाठी हातात परशु घेऊन परशुराम होऊन लढलास. शेंडीला गाठ बांधून आर्य चाणक्य बनून धनानंदाला आणि त्याच्या राज्याला नडलास. छत्रपती शिवराय गडावर सुखरूप पोहोचावेत यासाठी बाजी प्रभूच्या रूपानं घोडखिंडीत लढून देह ठेवलास. धारातीर्थी हुतात्मा झालास. इकडं मुरारबाजी झालास. अंदमानला काळ्या पाण्याची शिक्षा भोगण्यासाठी जाताना माझ्या मायभूमीत लवकर परत येता यावे म्हणून तू स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या रूपानं मातृभूमीसाठी लढलास. अटकेपार झेंडा रोवून बाजीराव पेशव्यांच्या रूपानं मोघलांचा कणापार मोडलास. दलितांच्या हक्कासाठी तू साने गुरुजी बनलास. अरे मर्द ब्राह्मणा, इंग्रजांविरुद्ध उठावासाठी चाफेकर बंधूंच्या रूपात फासावर तू गेलास. त्यासाठीच लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके, गोपाळकृष्ण गोखले, सेनापती बापट यांच्या रूपानं अजरामर झालास. महर्षी कर्वे, आगरकर यांच्या रूपानं शिक्षण गंगा आणलीस. अरे प्रत्येक भारतीयासाठी अनेक रूपात तू नेहमी लढत आहेस. एवढंच काय, पीडित जनतेसाठी स्वतःच्या सुखावर पाणी सोडून बाबा आमटेंच्या, डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या नावारूपानं गरिबांचा कैवारी देखील झालास.
अज्ञानातून ज्ञानमय प्रकाशाकडं नेण्याचं काम तू ज्ञानेश्वर माऊलीच्या रूपानं केलंस. ब्राह्मणा, तू लढलास आणि जेव्हा जेव्हा तू लढलास तेव्हा तेव्हा तू जिंकलास. समाजातल्या दुष्प्रवृत्तींचा नायनाट केलास. तर मंडळी, उगीचच ब्राह्मणांच्या नावानं खडं फोडणाऱ्यांना समाजानं आता धडा शिकवला आहे. पाहूया आता रामशास्त्रींच्या बाण्यानं समाजातील सर्व घटकांना योग्य तो न्याय मिळेल अशी नक्कीच अपेक्षा करूया. चला, ही होती माझ्या आजच्या वात्रटिकेची छोटीशी पार्श्वभूमी. वात्रटिकेचं शीर्षक आहे, मुख्यमंत्री झाला ब्राह्मण, काय करणार आपण? मुख्यमंत्री झाला ब्राह्मण, काय करणार आपण? मी पुन्हा येईन म्हणत म्हणत देवाभाऊ खरंच आला. सत्ता ब्राह्मणाकडे गेली की राव, साक्षात्कार झाला. जातीयवाद पेरणारा महामेरू पार गडबडून गेला. फेक नॅरेटिव्हचा हुकमी राक्षस ऊर बडवून मेला. ब्राह्मण म्हणजे वाईट प्रवृत्ती फक्त नथुराम आठवतो. विष पेरणीचा सल्ला फक्त जातीयवाद साठवतो. भांडणं लावून एक जात दुसऱ्याच्या अंगावर सोडली. सुज्ञ जनतेनं जातीयवाद्यांची चक्क थोबाडं फोडली. नाना फडणीसाचा बाणा देवाभाऊ खमके आहेत. ऐका, नाना फडणीसाचा बाणा देवाभाऊ खमके आहेत. आता खरं नाही, ब्राह्मणी विचारांना धमक्या आहेत. मराठा मुस्लिम बारा बलुतेदार अठरा पगड जाती. मराठा मुस्लिम बारा बलुतेदार अठरा पगड जाती. माळी धनगर वंजारी तर देवाभाऊचे गुणगाती. मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी वात्रटिका. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्स ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.